Good morning. आम्ही ना ॲमेझॉनवरून एक पार्सल मागवलं होतं, पण ते काय आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. त्याआधी मी तुम्हाला दाखवते की आम्ही हे साबण मागवले होते आणि खरंच खूप छान सुगंध होता. आणि त्याच्यानंतर ना हे साबण मी ओपन करून तुम्हाला दाखवते. आणि अंघोळ केल्याच्या नंतर ना 10 ते 15 मिनटं तरी या साबणाचा जो सुगंध आहे ना तसाच राहतो. आणि आता लहान मुलं म्हटलं घरात बघा किती पसारा करून ठेवला आहे विवानने. आणि आता हा सगळा आवरता आवरताना खरंच म्हणजे अक्षरशः माझ्या नाकी दम येतो, पण काय करणार ना, लहान मुलं आहेत. लहान मुलांच्या मागे ना दिवस कुठे जातो हे कळतच नाही. आणि संध्याकाळी ना मी लाल मिरचीचे छानपैकी असे बटाटे वडे केले होते आणि त्याचबरोबर ना ह्या तिन्ही चटण्या मी घरीच केल्या होत्या. ही चटणी जी आहे ना ती आहे वड्यांच्या चुरांची आणि ही जी आहे ती कांदा लसूण मसाला आहे आणि त्याचबरोबर ही आहे आंबट गोड चटणी. तर आंबट गोड चटणी जी आहे ना त्याच्यामध्ये ना गूळ आणि हिरव्या मिरच्या, आलं लसूण घालायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, ही चटणी एकदम टेस्टी होते. आणि हे बघा किती छान वडापाव झाले होते, एकदम टम्म फुगलेसुद्धा होते. मी अजिबात सोडा वापरत नाही कशामध्येच, इडलीमध्ये सुद्धा वापरत नाही आणि वडा किंवा भजीमध्ये सुद्धा वापरत नाही. पण तुम्ही बघू शकता की किती छान वडे फुगले होते. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.